नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गरोदर महिला वटपौर्णिमेचा उपवास करत असतील तर त्यांना काही विशेष नियम पाळायला हवेत. विशेषतः निर्जळा उपवास, पाणी न घेता उपवास टाळायला हवा. या काळात शरीर हायड्रेटेड ठेवणे आवश्यक आहे, त्यामुळे नियमितपणे पाणी प्यावे. तसेच सातव्या महिन्यानंतर विशेष पूजा आणि होम टाळावे. वटपौर्णिमेचा उपवास करताना गरोदर महिलांनी पाळायला लागणारे नियम. 1. नियमित पाणी पिणे. दिवसभर नियमित पाणी प्यावे. 2. निर्जळा उपवास टाळा. निर्जळा उपवास, पाणी न घेता उपवास टाळावा. 3. फल आणि दुग्धजन्य पदार्थ खा. उपवासादरम्यान फल आणि दुग्धजन्य पदार्थ खाऊ शकता. 4. वैद्यकीय सल्ला. कोणत्याही आरोग्य समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. 5. सातव्या महिन्यानंतर विशेष पूजा टाळा. सातव्या महिन्यानंतर विशेष पूजा, होम आणि होम टाळावे. गरोदर महिलांनी वटपौर्णिमेचा उपवास करताना या नियमाचे पालन करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना आणि त्यांच्या बाळाला कोणताही त्रास होणार नाही. गरोदर महिलांनी सावित्रीचा उपवास करताना निर्जळा उपवास, पाणी न घेता टाळायला हवा. त्याऐवजी फलाहार किंवा हलका सात्विक आहार घ्यावा, जसे की फळे, दूध किंवा फळांचे रस. उपवासादरम्यान सतत पाणी प्यावे आणि डिहायड्रेशन टाळावे. गरोदर महिलांनी सावित्रीचा उपवास करताना महत्त्वाचे नियम. निर्जळा उपवास टाळा. निर्जला उपवास करणे टाळा, त्यामुळे गरोदर महिला आणि बाळाला धोका निर्माण होऊ शकतो. फलाहार किंवा हलका आहार घ्या. फळे, दूध, फळांचे रस किंवा नारळ पाणी यांसारखे फलाहार किंवा सात्विक आहार घ्या. पाणी प्या. उपवासादरम्यान नियमितपणे पाणी प्या, ज्यामुळे डिहायड्रेशन टाळता येईल. जास्त मसालेदार किंवा तेलकट पदार्थ टाळा. उपवासाच्या काळात जास्त मसालेदार किंवा तेलकट पदार्थ खाऊ नका, जेणेकरून पचन संस्थेवर ताण येणार नाही. वैद्यकीय सल्ला घ्या. उपवास करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. विशेषतः जर तुम्हाला काही आरोग्य समस्या असतील तर दिवसा झोपू नका. उपवासानंतर दिवसभर झोपू नका, कारण यामुळे व्रत खंडित होण्याची शक्यता असते, असे सांगितले जाते. सिंदूर व्यवस्थित भरा. सिंदूर हा पतीच्या दीर्घायुष्याचे प्रतीक मानले जातो, म्हणून मांग भरताना सिंदूर व्यवस्थित भरा. सावित्रीचा उपवासाच्या दिवसाच्या दिवशी सकाळी पूजा. सूर्योदयापूर्वी उठून नित्यकर्म करा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करा. वटवृक्षाची पूजा. वटवृक्षाला पाणी, दूध आणि फळे अर्पण करा. कथा आणि प्रार्थना. सावित्रीच्या कथेचे वाचन करा आणि प्रार्थना करा.
गरोदर महिलांनी सावित्रीचा उपवास करताना हे नियम पाळल्यास त्यांना आणि त्यांच्या बाळाला कोणताही धोका निर्माण होणार नाही असे सांगितले जाते. वटपौर्णिमेला पुढील गोष्टी करू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी नवऱ्याशी वाद घालू नका, असे करणे अशुभ मानले जाते. वटपौर्णिमेला पूजेसाठी महिलांनी काळ्या किंवा निळ्या रंगाच्या साड्या नेसू नका, यामुळे अशुभ परिणाम मिळतात. तसेच पूजेचे योग्य फलही मिळत नाही. या दिवशी लाल, हिरव्या, पिवळ्या रंगाच्या साड्या नेसाव्या. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या नेसू नका. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाला इजा करू नका, त्याची फांदी तोडू नका. गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालू नये. 1. वटपौर्णिमेला सकाळी लवकर उठूनच स्नान करावे. 2. त्यानंतर व्रताची सुरुवात करावी. या दिवशी शृंगार करावा. 3. पूजेसाठी साहित्य तयार करावे. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करावी. 4. वडाला फूल, फळे, वाण, पाणी देऊन त्याभोवती फेरे घालावे. 5. आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. अशा प्रकारे आपण पाहिलं की गरोदर महिला वटपौर्णिमेचा उपवास करत असतील तर त्यांना हे नियम पाळायला पाहिजेत. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.